किन्होळा गावात खुलेआम अवैध दारू विक्री आणि अवैध दारू बॉक्स सेलिंग जोरात, अवैध व्यवसाय तेजीत, पोलिसांची डोळेझाक का? बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा गावात अगदी गल्लीबोळात अवैध दारू विक्रीचा व्यवसाय खुलेआम सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. अवैध दारू विक्रीसह जुगार आदी धंदेही जोमाने फोफावल्याने सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. अवैध व्यावसायिकांशी काही पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या अर्थपूर्ण संबंधामुळे पोलीस प्रशासनाचे या प्रकाराकडे दुर्लक्ष होत आहे. आता बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब यांनीच ही कारवाई करावी अशी मागणी जनसामान्यांमधून होत आहे. अवैध धंद्यांसह दारूच्या व्यसनापायी गावातील अनेकांचे संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. गावात काही जण घरी तर काही पानटपरी आड अवैध देशी आणि विदेशी दारूची विक्री करतात. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिलांसह विद्यार्थिनींना मद्यपींचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच गावात काही दारू तस्कर जास्त झाले आहेत. किन्होळा गावात विना परवानाधारक शेठ बाहेर गावातून अवैध देशी दारूचा माल गाडी भरून आणतात आणि तो गावात गोडाऊनवर ठेवतात. किन्होळा गावातून अवैध देशी दारूचे बॉक्स बाहेर गावी स्कूटी गाडीवर ठेवून पोचवले जातात. गावातील अनेक तरुण दारूच्या अधीन झाले आहेत. अनेक जण तरुण वयात दारूमुळे मृत्युमुखी पडले आहेत. अनेक महिला तरुण वयात विधवा झाल्या आहेत. आजूबाजूच्या गावातील मद्यपी दारू पिण्यासाठी गावात येतात व दारू पिल्यानंतर भांडणे, शिवीगाळ करतात. याचा वाईट परिणाम शाळकरी मुलांवर होत आहे. गावातील अल्पवयीन मुले सुद्धा नशेच्या अधीन गेले आहेत. घरात अवैध दारू विक्रीसह दारू तस्करांसोबत पोलीस अधिकाऱ्यांचे मैत्रीपूर्ण संबंध सर्वसामान्य नागरिकांना खटकत आहेत. अवैध धंद्यांना आळा घालण्याऐवजी उलट चालना दिल्याने यामागचा नेमका मुख्य सूत्रधार कोण, कुणाकुणाचे संगनमत आहे असा संशय व्यक्त केला जात आहे. अवैध दारू विक्री करणाऱ्यांसह पोलिसांच्या मोबाईल संभाषणाची चौकशी करणे गरजेचे आहे. शासनाचे दारूबंदी उत्पादन शुल्क विभागाचे जबाबदार बुलढाणा जिल्ह्यातील अधिकारी व कर्मचारी यांना चिखली तालुक्यात किन्होळा गावात खुलेआम अवैध दारू विक्री होत आहे याची जाणीव असल्यावरही अर्थपूर्ण संबंधामुळे अवैध मार्गाने देशी दारूची विक्री आणि बाहेर गावात घरपोच दारू बॉक्स सेलिंग करणाऱ्यांना अभय मिळणार आहे. किन्होळा येथील अवैध दारू विक्री तात्काळ बंद करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.